नमस्कार, मी शैलेश रमेश आपसिंगेकर. आज आपणास LIC policy plan, money back policy बद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एलआयसीच्या अभिनव लाभदायक योजना. रोजची गुंतवणूक ₹33 रोज, प्रति महिना ₹1000. 15 वर्षात तुमची जमा झालेली एकूण रक्कम ₹1,80,000. दर 5 वर्षांनी मिळणारी रक्कम 30,000 गुणिले 3 बरोबर 90,000 रुपये. 20व्या वर्षी मिळणारी मॅच्युरिटी रक्कम ₹1,72,500. एकूण मॅच्युरिटी रक्कम 2,62,500 रुपये. रोजची गुंतवणूक ₹50 रोज, प्रति महिना 1500 रुपये. 15 वर्षात तुमची जमा झालेली एकूण रक्कम ₹2,70,000. दर 5 वर्षांनी मिळणारी रक्कम 46,000 गुणिले 3 बरोबर 1,38,000 रुपये. 20व्या वर्षी मिळणारी मॅच्युरिटी रक्कम 2,67,000 रुपये. एकूण मॅच्युरिटी रक्कम 4,05,000 रुपये. रोजची गुंतवणूक ₹65 रोज, प्रति महिना 2000 रुपये. 15 वर्षात तुमची जमा झालेली एकूण रक्कम 3,60,000 रुपये. दर 5 वर्षांनी मिळणारी रक्कम 60,000 गुणिले 3 बरोबर 1,80,000 रुपये. 20व्या वर्षी मिळणारी मॅच्युरिटी रक्कम ₹3,48,000. एकूण मॅच्युरिटी रक्कम 5,28,000 रुपये. रोजची गुंतवणूक ₹100 रोज, प्रति महिना 3000. 15व्या वर्षात तुमची जमा झालेली एकूण रक्कम ₹5,40,000. दर 5 वर्षांनी मिळणारी रक्कम 92,000 गुणिले 3 बरोबर 2,76,000 रुपये. 20व्या वर्षी मिळणारी मॅच्युरिटी रक्कम ₹5,34,000. एकूण मॅच्युरिटी रक्कम 8,10,000 रुपये. रोजची गुंतवणूक ₹33 रोज, प्रति महिना 1000 रुपये. 20व्या वर्षात तुमची जमा झालेली एकूण रक्कम ₹2,40,000. दर 5 वर्षांनी मिळणारी रक्कम 30,000 गुणिले 4 बरोबर 1,20,000 रुपये. 25व्या वर्षी मिळणारी मॅच्युरिटी रक्कम ₹3,30,000. एकूण मॅच्युरिटी रक्कम ₹4,50,500.
रोजची गुंतवणूक रुपये 50 रोज, प्रति महिना 1500 रुपये. 20व्या वर्षात तुमची जमा झालेली एकूण रक्कम रुपये 3,60,000 रुपये. दर 5 वर्षांनी मिळणारी रक्कम 45,000 गुणिले 4 बरोबर 1,80,000 रुपये. 25व्या वर्षी मिळणारी मॅच्युरिटी रक्कम रुपये 4,95,000 रुपये. एकूण मॅच्युरिटी रक्कम रुपये 6,75,000 रुपये. रोजची गुंतवणूक रुपये 65 रोज, प्रति महिना 2000 रुपये. 20व्या वर्षात तुमची जमा झालेली एकूण रक्कम रुपये 4,80,000 रुपये. दर 5 वर्षांनी मिळणारी रक्कम 57,000 गुणिले 4 बरोबर 2,28,000 रुपये. 25व्या वर्षी मिळणारी मॅच्युरिटी रक्कम रुपये 6,27,000 रुपये. एकूण मॅच्युरिटी रक्कम रुपये 8,55,000 रुपये. रोजची गुंतवणूक रुपये 100 रोज, प्रति महिना 3000 रुपये. 20व्या वर्षात तुमची जमा झालेली एकूण रक्कम रुपये 7,20,000 रुपये. दर 5 वर्षांनी मिळणारी रक्कम 90,000 गुणिले 4 बरोबर 3,60,000 रुपये. 25व्या वर्षी मिळणारी मॅच्युरिटी रक्कम रुपये 9,90,000 रुपये. एकूण मॅच्युरिटी रक्कम रुपये 13,50,000 रुपये. आपणास एलआयसी पॉलिसी संबंधित काही मदत हवी आहे का? नवीन पॉलिसी चालू करणे, बंद पॉलिसी सुरू करणे, पॉलिसीवर कर्ज काढणे, पॉलिसीचा पत्ता बदलणे, प्रीमियमचा मोड बदलणे, पेन्शन पॉलिसी, कन्यादान पॉलिसी, मृत्यूदावा मिळवून देणे, वारसाच्या नावात बदल करणे, पॉलिसीची मुदत पूर्तता, मुलांचे शिक्षणासाठी योजना. पॉलिसी काढायची असेल तर आजच संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे 8007754182. मराठीतून मी एकदा परत सांगतो, 8007754182.